नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला व्हॉट्सअपवरती रिक्वेस्ट आलेली आहे कांचन खांडेकर. कांचन खांडेकर ताईंनी आपल्याला साईज सांगितलेली आहे 30 साईज. त्यांना फ्रंट साईड बोटनेक हवी आहे आणि बॅक साईड डीपनेक हवी आहे. तर आज आपण प्रिन्सेस कटची फ्रंट साईड बोटनेकसाठी शोल्डर मुंड्याचे मापं कसे घ्यायचे आणि पाठीमागे डीप नेक कसा तयार करायचा, कसा कट करायचा ते बघणार आहोत. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकार आणि सर्व साईजचे पेपर पॅटर्न आहेत, तसेच परकरचे सुद्धा पेपर पॅटर्न आपल्याकडे आहेत. नऊवारी साडींचे पेपर पॅटर्न हवे आहेत. तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती दिली जाते. कटिंगविषयी, स्टिचिंगविषयी कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाही आणि ब्लाऊज बसण्याची 100% गॅरंटी आहे. तर इथं आपण हे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण माप टाकून घेऊया. 30 साईज आहे, front boat neck, back deep neck. सर्वात आधी आपल्याला उंची मोजून घ्यायची. त्यांनी पूर्ण माप दिलेले नाहीत. उंची त्यांनी जसं आता तुमचं 30 साईजचं माप आहे आणि तुम्हाला ही कटिंग करायची, बऱ्याचशा अशा महिला असतील की त्यांची पण 30 साईज आहे आणि सेम कटिंग करायची आहे, तर उंचीचं माप तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवरून घ्यायचं आहे. मी इथे 12.5 इंच तयार उंची घेणार आहे. 13.5 इंचवरती टिक केलेला आहे. आता प्रत्येकाची ही जी उंची आहे ब्लाऊजची 12.5 इंच असेल असं नाही, बऱ्याचशा ताई त्यांची 11 पण असेल, 11.5 पण असेल, तसं उंचीनुसार तुम्हाला माप घ्यायचे आहे. तुमची उंची जर 12 असेल तर 13 इंचावरती टिक करायचं आहे, 12.5 असेल तर 13.5 इंचावरती टिक करायचं आहे. आता 30 साईज आहे. 30 साईजसाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप कसे घ्यायचे ते बघूया. 30 साईजसाठी शोल्डर घेणार आहे मी 6 इंच, बोटनेकसाठी 6 इंच मुंडा, मुंडा आणि शोल्डर सेम घेतलेला आहे. इथं मी रेष मारून घेतलेली आहे. आता आपण चेस्टचं माप टाकून घेऊया. 30 साईज आहे, 30चा चौथा भाग 7.5 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर 2 इंच शिलाई मार्जिन आपल्याला इथं घ्यायचं आहे. इथे अर्धा इंचवरती टिक करायचं आहे. क्रॉसमध्ये रेष मारून घ्यायची आहे. मुंड्याला शेप देऊन घेऊयात. 1.5 इंचवरून आपल्याला मुंड्याला शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. अगदी 1 ते 2 पॉईंट मी खाली टिक करून घेतलेला आहे आणि मुंड्याला शेप दिलेला आहे. तर आता आपल्याला बोटनेकसाठी गळा रुंदी किती इंच घ्यायची आहे? बोटनेकसाठी गळा रुंदी घ्यायची आहे 3.5 ते 3.75 इंच, मी इथे 3.5 इंच घेतलेली आहे. जर तुम्हाला हा जो खांद्यावरचा भाग कमी हवा असेल तर 3.75 इंच घ्यायची आहे आणि थोडा व्यवस्थित नॉर्मल हवा असेल तर 3.5 इंच घ्यायची. मी इथे 3.5 इंच घेतलेली आहे. 3.75 इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण काय होईल, हा भाग छोटा होईल. बऱ्याचशा महिलांना हा खांद्यावरचा जो भाग असतो, जे शोल्डर असतं ते मोठं हवं असतं. ज्यांना मोठं हवं असेल त्यांनी 3.5 इंच रुंदी घ्यायची आहे आणि ज्यांना लहान हवं असेल त्यांनी 3.75 इंच रुंदी घ्यायची आहे. 3.25 इंच गळा रुंदी, कारण आता आधी आपण काय करणार आहोत, बोटनेकचंच कटिंग करणार आहोत बॅक साईड, नंतर त्याच्यावरून डीपनेक कसा तयार करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण हाच भाग ठेवून आपण पुढचा भाग कट करतो, त्यासाठी मी इथे आधी पाठीमागच्या भागाला बोटनेक तयार केलेला आहे, नंतर डीपनेक तयार करूयात आपण. त्यांनी कमरेचं मापही दिलेलं नाही, तर मी ते 6.5 इंच कमरेचं माप टाकत आहे. 1 इंच पाठीमागचा टक्स, 1.5 इंच शिलाई मार्जिन, 26 इंच आपण इथे कंबर घेतलेला आहे. तुमचं जे काही कंबर असेल त्याचा चौथा भाग टाकायचा आहे. पाठीमागच्या टक्ससाठी 1 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला काय करायचं, बऱ्याचशा महिलांच्या लक्षात येत नाही की पाठीमागचा टक्स कसा काढायचा. तर इथं काय करायचं आपल्याला, हे जे आपण कमरेचा चौथा भाग घेतलेला आहे त्याचा निम्म करायचा आहे आणि तिथं आपल्याला पाठीमागचा टक्स टाकायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. बोटनेक असेल तर टक्सची उंची वाढवायची आहे आणि डीप नेक असेल तर कमी करायची. आता आपण जो टक्स आहे तो नंतर टाकणार आहोत, कारण आपल्याला गळा हा डीप नेक घ्यायचा आहे. डीप नेकनुसार आपल्याला टक्सची उंची ही कमी करून घ्यावी लागते. आता बोट नेक ब्लाऊज आहे तर बोटनेकसाठी आपल्याला मुंड्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं असतं. तर मी इथे अर्धा इंच डाऊन करून घेतलेला आहे. हा जो पाठीमागचा भाग आहे हा कट करून घेऊयात. तर हा पाठीमागचा भाग कट झालेला आहे. तर गळा आपण नंतर कट करणार आहोत. आता पुढचा भाग कटिंग करायचा आहे, त्यासाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन आपल्याला हे एक्स्ट्रा घ्यायचं आहे हुकलूक पट्टीसाठी. जर तुम्ही पुढच्या भागात हुकलूक पट्टी लावत असाल तर पुढच्या भागात वाढवायचा आहे आणि पाठीमागे हुकलूक पट्टी घेत असाल, जसं मी आता अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे तसंच आपल्याला पाठीमागच्या भागात अर्धा इंच वाढवायचा आहे.
तर अशा पद्धतीने मी इथं हा जो एक्स्ट्राचा भाग आहे हा कटिंग करून घेते. हा एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घेतला आहे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर इथं आपण टीक करून घेऊयात. गळा रुंदीला मी इथं टीक केलेला आहे, मुंडा आणि साईज. आता आपण हा भाग काढून घेऊयात. हा भाग बॅक साईड आहे, याचा डीप नेक करायचा आहे आपल्याला आणि फ्रंट साईडचा बोट नेक घ्यायचा आहे. 3.25 इंच आपण गळा रुंदी घेतली होती तर 3.25 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. इथून बरोबर 3.5 इंच आहे का ते मोजायचं आहे, बरोबर 3.5 इंच येत आहे. हे अर्धा इंच सोडून 3.5 इंच आहे, बघू शकता तुम्ही. बोटनेकला आकार अगदी खोल नको असला पाहिजे. असा जर तुम्ही आकार देत असाल तर चुकीचा आहे. असा पसरटच आकार आला पाहिजे तरच व्यवस्थित ब्लाऊज बसतं. जर असा आकार घेतला तर घोळ येऊ शकतो. आता मुंड्याला शेप देऊन घेऊयात. हे 1.5 इंच जे शिलाई मार्जिन आहे ते अगदी सेम आलं पाहिजे. असे वेगवेगळे आकार दिसायला नको. जर असे वेगवेगळे आकार दिसले तर जो काखेचा भाग आहे, जो काखेचा जॉईंट असतो तो समोरासमोर येत नाही, खालीवर होतो. म्हणून हे जे 1.5 इंच आहे ते अगदी सेम आलं पाहिजे. पुढचा भाग आपण गळ्यासाठी टीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला टक्सची रुंदी मोजून घ्यायची आहे. टक्सची रुंदी आहे 30 साईज आहे तर 3 इंच, इथं मी 3 इंचावरती टीक केलेला आहे. टक्सची उंची मोजून घेऊयात. 9 इंच असेल तर 9.5 इंचावरती टीक करायचं आहे. 10 इंच असेल तर 10.5 इंच, 9.5 असेल तर 10 इंच. तर मी इथे 9 इंच घेत आहे, 9.5 इंचावरती टीक करून घेते. इथून आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची आहे. पुन्हा एकदा मोजून घ्यायचं आहे 3 इंच बरोबर आहे का, अगदी परफेक्ट आहे. इथून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण आकार दिलेला आहे. जर चेस्ट हेवी असेल म्हणजेच चेस्टचा भाग हेवी असेल तर त्यासाठी 1.5 इंच रुंदी घ्यायची आहे आणि चेस्ट कमी असेल त्यासाठी 1.25 इंच घ्यायचं आहे. 1.25 इंच घेतलं तरी चालेल, 1.5 इंच घेतलं तरी चालेल. मी इथं 1.5 इंच घेत आहे. आता आपण शेप देऊन घेऊयात.
इथून जी लाईन आहे ती अगदी थोडी सरळमध्ये आली पाहिजे, बघू शकता अशी सरळ आली पाहिजे जवळजवळ 1.75 इंचावरती आणि तिथून आपल्याला हा आकार द्यायचा आहे. आता हे 1.5 इंच आहे, हा भाग आपला कट होणार आहे. तर 1.5 इंचसाठी आपल्याला इथं 1.75 ते 2 इंच घ्यायचे. तुम्ही जर शिलाई मार्जिनमध्ये 0.25 इंच घेत असाल तर 1.5 प्लस पाव असं मोजायचं आहे. तुम्ही जर शिलाई मार्जिन अर्धा इंच घेत असाल तर 1.5 प्लस अर्धा असं मोजायचं आहे. मी अर्धा इंच शिलाई मार्जिन नेहमी घेत असते, तर 2 इंच, इथं अर्धा इंच अशा पद्धतीने लाईन मारून घ्यायची, रेष मारून घ्यायची. आता हा जो भाग आहे हा भाग आणि हा भाग जॉईन करायचा आहे. पुन्हा हा भाग आणि हा भाग आपल्याला जॉईन करायचा आहे क्रॉसमध्ये. अशा पद्धतीने मी इथं टिक करून घेतलेला आहे. पुढचा भाग देखील आपला टिक झालेला आहे. आता आपण कट करून घेऊयात. पुढच्या भागाची गळ्याची उंची सेम अशीच आली पाहिजे. आणि तुम्हाला जर थोडा गळा वाढवायचा असेल 3.25 इंच ऐवजी तुम्ही 3.5 इंच सुद्धा घेऊ शकता, पण त्यापेक्षा जास्त जर घेतला तर ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. अगदी 0.25 इंच 1-2 पॉईंट एवढंच वाढवू शकता, त्यापेक्षा जास्त वाढवू शकत नाही. अशा पद्धतीने आपण कटिंग केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, अगदी 0.25 इंच इथून असा आकार द्यायचा आहे, अगदी 0.25 इंच. अशा पद्धतीने आपला हा पार्ट तयार झालेला आहे. आता आपल्याला गळा कट करायचा आहे. अशा पद्धतीनेच आपला गळा आला पाहिजे. हे दोघंही पुढचे भाग तयार झालेले आहेत. हा पाठीमागचा भाग आहे. आता पाठीमागचा गळा मोठा कसा करायचा ते बघूया. तुम्हाला जर पसरट गळा हवा असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने अगदी जेवढा गळा हवा आहे, तुम्हाला जेवढ्या उंचीचा गळा हवा आहे तेवढी उंची तुम्ही घेऊ शकता. जसं 9 इंचाचा गळा हवा असेल तर 9.5 इंचावरती टिक करायचा आहे, 9.5 इंचाचा हवा असेल तर 10 इंच. आता गळा रुंदी आपण घेतलेली आहे 3.5 इंच, तर इथं 3.5 इंचावरती टिक करायचं आहे.
अशा पद्धतीने आपण लाईन मारून घेतलेली आहे. आता आपल्याला गळा टीक करायचा. आता तुम्हाला जर पसरट गळा हवा असेल जास्त तर एवढं मार्किंग घेऊ शकता. जेवढं आपण 3.25 3.5 इंच जे काही घेतलं असेल, आपण 3.5 इंच घेतलेलं आहे, तर हे जे 3.5 इंच आहे याच्यावरून तुम्ही आकार देऊ शकतात. पण महिला आता तब्येत बारीक असल्यामुळे थोडं कमी करून घ्यायचं आहे. हे जी रुंदी आहे ही कमी करून घ्यायची, जवळजवळ अर्धा इंच. जर पसरट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकतात, पण कमी पसरट हवा असेल तर त्यासाठी अशा पद्धतीने मार्किंग करायची आहे आणि गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. जर तुम्हाला इथं पसरट, इथं रुंदी कमी जास्त होणारच नाही, जर कमी जास्त केली तर व्यवस्थित इथं हा जो भाग आहे हा बसणार नाही. समजा आपण गळा रुंदी कमी केली, इथं इतकी केली, तर हा जो भाग आहे हा एक्स्ट्रा इथं कुठं जॉईन करायचा, कमी जास्त होईल. त्यासाठी इथं आहे हा एवढाच येणार आहे. गळा रुंदी आपल्याला तेवढीच ठेवायची. पण जर समजा तुम्हाला पसरट गळा कमी हवा आहे, पसरट नकोय, तर त्यासाठी आपल्याला इथं डाऊन करून घ्यायचं आहे. तर इथं मी डाऊन करून घेतलंय अर्धा इंच आणि आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आणि पसरट हवाच असेल तुम्हाला तर डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा आकार देऊ शकता. तर इथं आपला पाठीमागचा भाग गळ्याला आकार देऊन तयार झालेला आहे. आता टक्सची उंची एकतर आपल्याला काय करायचं असतं, याचा निम्म घेतलेला आहे तर टक्सची उंची आपली लहान येणार आहे. आणि समजा टक्सची उंची तुम्हाला मोठी हवी असेल तर हे जे एवढं घेतलेलं आहे त्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच पुन्हा वाढवायचं आहे इथून आणि टक्सची उंची तुम्हाला वाढवता येईल. म्हणजे असं टक्सची उंची लहान असेल तर ब्लाऊज कमरेमध्ये थोडा प्रॉब्लेम होतो, तर तुम्ही हे जे मोजलेलं असतं आपण कमरेचं जो निम्म भाग घेतलेला असतो त्याच्यापेक्षा अर्धा इंच तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता आणि असं मार्किंग करून घेऊ शकता. तर इथं आज आपला कांचन खांडेकर यांच्या कमेंटवरून आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.